अभयसिंह जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त विजेत्या पैलवानांना वर्षभर मानधन देणारी अनोखी कुस्ती स्पर्धा 17 मे रोजी माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथे राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा होणार. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते आणि माण खटाव तालुक्याचे युवा नेतृत्व, महाराष्ट्र राज्य सोलर ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा यांच्या मान्यतेनं भव्यानी दिव्य माण खटाव केसरी मानधन कुस्ती स्पर्धा 2025चं आयोजन करण्यात आल्याची माहिती अभयदादा कुस्ती प्रेमी संघटना माण खटाव व शिवसंकल्प प्रतिष्ठान वरकुटे मलवडी यांनी दिली आहे. दिनांक 16 मे रोजी गटवाईज व खुल्या कुस्ती स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेतील विजयी खेळाडूंना वर्षभर आकर्षक मानधन देण्यात येणार आहे. तर दिनांक 17 मे रोजी भव्य राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके, पैलवान शुभम सिद्धनाळे विरुद्ध पैलवान गणेश कुंकुले, पैलवान प्रशांत दुबे विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे, पैलवान विक्रम भोसले विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप यांच्यात लढती होणार आहेत. तर महिला कुस्ती स्पर्धेत पैलवान वेदांतिका पवार विरुद्ध पैलवान पूजा लोंढे, पैलवान धनश्री फंड विरुद्ध पैलवान ऋतुजा पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान ऋतुजा जाधव विरुद्ध पैलवान विशाली यादव, युनिव्हर्सिटी चॅम्पियन पैलवान ऋतुजा सपकाळ विरुद्ध पैलवान महाराष्ट्र केसरी प्रतिका कांबळे यांचा सामना होणार आहे. या व्यतिरिक्त मान खटाव केसरी खुल्या गटासाठी ही स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या व्यतिरिक्त इतर कुस्त्या मैदाना दिवशी सकाळी 9 ते 11 वेळेत जोडल्या जातील. यावर्षी प्रथमच अभयदादा जगताप प्रेरणा पुरस्कारानं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, ट्रिपल महाराष्ट्र केसरी भाग्यश्री फंड, सामाजिक कार्यकर्ते व अभिनेते समृद्ध जाधव बाबा, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर, आदर्श वस्ताद सचिन नरळे, ऑल इंडिया चॅम्पियन नाथा गेंड यांना प्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. मानचे सुपुत्र उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत यांचा माणदेश रत्न पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी हिंद केसरी दीनानाथ सिंग, महाराष्ट्र केसरी शिवाजी पाचपुते, महाराष्ट्र केसरी बापू दादा लोखंडे, पैलवान धनंजय पाटील सरचिटणीस जिल्हा कुस्ती संघ सातारा, हिंदकेसरी संतोष वेताळ, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, महाराष्ट्र केसरी पैलवान गोरख सरक, मान कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष दादासाहेब काळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित मल्लांची पंच म्हणून उपस्थिती असणार आहे. सदरच्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन अभयदादा कुस्ती प्रेमी संघटना मानखटाव व शिवसंकल्प प्रतिष्ठान वरकुटे मलवडी यांनी केले. स्पर्धा प्रमुख म्हणून आशियाई सुवर्णपदक विजेते प्राध्यापक पैलवान अमोल साठे काम पाहणार आहेत. लाल मातीवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील कुस्ती मल्लांनी या स्पर्धेचा लाभ घेण्याचं आवाहन सदर स्पर्धेचे आयोजक ऋषिकेश भैया जगताप यांनी केलंय.